मी हाजीपूर गावचा आहे, उगले.
हां, उगले. बर.
मी कुणाल उगले, हाजीपूर गावचा.
हां
काही 2-4 दिवसापूर्वी सोशल मीडियाच्या माध्यमातून अशी बातमी माझ्या कानावर आली की बाबा नारायणगडावरती 24 तारखेला कुठल्या तरी महंतासंदर्भात काहीतरी बैठक आहे.
हां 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 हां
त्या बैठकीचा वेळ होता 11 वाजता.
हां हां
त्या अनुषंगाने मी गाव सोडून या गडावरती या बैठकीस आलो होतो.
हां हां. झाली का बैठक? झाली?
हो, बैठक इथं झाली, पण बैठकीला ज्यांच्याशी चर्चा करायची ते कुणीही नव्हतं.
हां हां. अच्छा.
जे चर्चेसाठी हे भाविक भक्त, जसं संत सांगतात इवलेशे रोप लाविले द्वारी, तसे हे इवलेशे रोप हे वाढत चाललेलं हे गगन भरारी आहे.
हां हां.
हे वारकरी संप्रदायातले हे सगळे लोक आहेत. कसं असतं, वारकरी संप्रदायामध्ये प्रेम करणारे अनेक युवा बांधव आहेत.
हम्म, हम्म.
या अनुषंगाने आणि विशेषतः म्हणजे नारायणगड म्हणजे आमच्या हृदयातलं काळीज आहे. तुम्हाला सांगायची भूमिका एवढीच आहे आमची, नारायणगड म्हणजे आमच्या हृदयातलं काळीज आहे. आणि या काळीजा बाबतीत जर कुणी एकाएकी निर्णय घेत असेल तर तो आम्ही मान्य करणार नाहीत. उत्तराधिकाऱ्याचा निर्णय कुणी घेतलाय, का घेतलाय, कसा घेतलाय, काही लोकांच्या फक्त कानावर बातमी आलेली आहे, काही लोकांनी डोळ्यांनी पाहिलेलं आहे, हे काही आपल्याला माहीत नाही आहे. आता वैयक्तिक मीच तुम्हाला सांगतो, ही बातमी फक्त आमच्या कानावर आलेली आहे.
हां हां
आता याच्या पडद्यामागचं खरं काय आणि खोटं काय हे ज्यावेळेस आम्ही या गडाच्या ट्रस्टची बोलू, महंताशी बोलू, त्याच वेळेस आम्हाला ह्या प्रश्नाचं तुम्हाला आम्हाला उत्तर देता येईल.
हां.
पण हे नारायणगड बाबतीत वारकरी संप्रदायाच्या गोष्टीमध्ये जर काय करायचं असेल तर त्याला संप्रदायाचा पूर्ण विद्वानच लागतो.
हम्म. अच्छा, पाहिजे.
तुम्हाला सांगतो, ऐका, तुम्ही पत्रकार बांधव आहेत, ज्या दिवशी तुमचा एखादा पत्रकार ॲक्टिव्ह असेल तर तो महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध होतो.
हम्म. हां, बरोबर.
तसं आमच्या नारायणगडावरती आम्हाला विद्वान हा परिपक्व अभ्यास पूर्णच पाहिजे वारकरी संप्रदायातला.
सध्याची चर्चा चालू आहे, आता जे नारायणगडाचे उत्तराधिकारी नेमलेत हे नको म्हणून सूर लावलाय जनतेने, काय म्हणतात याच्याबद्दल?
हां हां नको म्हणून सूर लावला, मात्र त्यांनी उत्तराधिकारी ठरविताना त्यांनी पूर्ण पंचक्रोशीतील लोकांचा विचार घ्यायला हवा होता.
हां हां हां
ट्रस्टी जमा करायला पाहिजे होती, ट्रस्टीचा विचार, पंचक्रोशीतला विचार आणि नंतरच उत्तराधिकारी ठरवायचं त्यांचं काम होतं.
हां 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 हां.
पण त्यांनी गावातल्या लोकांना कोणाला बोलवलं नाही, पंचक्रोशीतल्या लोकांना कोणाला बोललं नाही.
हम्म.
एक 200-400 लोक बोलले, त्यांच्या हिशोबाने त्यांनी उत्तराधिकारी ठरवला.
अच्छा,
आणि सगळ्या गावाचं असं म्हणणं आहे की हे उत्तराधिकारी नको आहेत.
कोणत्या कोणत्या गावाचं म्हणणं आहे असं?
सगळ्या पंचक्रोशीतल्या गावाचे सगळेच म्हणणं आहे की उत्तराधिकारी नको आहेत आम्हाला.
का बरं नको आहे तसं?
त्यांची बोली भाषा, त्यांचा काय असं अजून अनेक गोष्टी अशामुळे नको म्हणतात.
हां
काही लोकांना अनुभव आला त्यांचा, त्यांची बोली भाषा कशी, नातलग कशी, हे नातीची परंपरा नाही आहे इथं.
हां हां
पूर्वीचे महंत होऊन गेले आदरणीय गुरुदेव महादेव महाराज, त्यांना काय नातलग नव्हते का?
हां हां.
त्यांनी असं करून ठेवलंच नाही ना.
अच्छा.
त्यांना बी नातलग होते ना, त्यांनी बसू दे.
तर एकंदरीत आपण या ठिकाणी बघितलं की नातलग नको असं म्हणणं आहे. तुम्ही कुठून आले?
साक्षाळ पिंपरी.
साक्षर पिंपरी. काय सांगाल, आता जे उत्तराधिकारी नेमलेत आणि त्यांच्याबद्दल जी आजची बैठक होती, काय सांगाल याबद्दल?
आज बाबांनी खूप जनतेचा अपमान केल्यासारखं घटना घडली आहे.
हां
बाबा म्हणले होते आज आम्ही बैठक घेणार आहेत 11 वाजता आणि बाबा इथं स्वतः नाही आहेत.
हां हां हां
ही खूप दुःखाची गोष्ट आहे की बाबाच्या जे जनतेच्या मनात एक बाबाविषयी एक प्रेम होतं हे आज कुठंतरी तुटल्यासारखं वाटतंय.
हां हां हां
कारण की जनतेचं म्हणणं होतं की आज बाबा इथं थांबतील, बाबाशी संवाद करतील आज जनतेशी.
हां हां
असं काहीही कुठं काहीही घडलं नाही आहे आणि बाबांनी जनतेचा अपमान केला आहे आणि बाबा बाहेर गेलेले आहेत.
हां अच्छा, आता हा सगळ्यांचा विरोधच आहे म्हणायचं.
हां.
100% विरोधच आहे.
100%.
विरोध म्हणजे जर तुम्हाला वाटत असेल, तुम्ही मागाशी म्हटलं की संभाजी महाराज का नको, आमचं तुम्हाला त्यांना जरी बसवायचं ना, मग जे समजा आहेत बाकीचे बी कुणी असतील त्यांना सर्वांना बोला, एखाद्या महंतांकडून मोठ्या एखादा पेपर काढा, सर्वांना बसवा, जे उत्तर होईल त्यांना बसवा.
हां
आमचा विरोध या गोष्टींनाच नाही, पण डायरेक्ट नको या गोष्टी.
म्हणजे
मी दोनच शब्द बोलणार. जे महादेवाने केलं तेच व्हायला पाहिजे. त्यांनी काय केलं, शिव झाल्यानंतर मागं पब्लिकने कोणचा बसायचं ते बसले, तसं व्हायला पाहिजे. इकडे तिकडे काही व्हायला नाही पाहिजे.
आज जी बैठक झाली नारायणगडावर, कशा संदर्भात बैठक होती?
हां, ठीक आहे. हे संभाजी महाराज उत्तराधिकारी यांच्यासाठी विचारविनिमय करण्यासाठी महाराजांनी लोक बोलवले होते म्हणून आलते इथं या ठिकाणी.
हां, अच्छा, बरं. आता आले लोक, झाले महाराजांसोबत बोलणं?
नाही झालं, महाराज थांबले नाही ते.
माहिती आहे, लांब आहे ना, आवाज येत नाही बरं का.
महाराज इथं नाहीत म्हणून कळलं इथं गडावर.
अच्छा, बरं. आता मग काय भूमिका आहे नेमका, लोकांची काय भूमिका आहे?
नकोच म्हणते सगळे संभाजी महाराजाला.
हां, नको म्हणतात का बरं?
हां हां,
काय वाटतं, संभाजी महाराज का नको आहेत नेमकं?
काय समाजाला काय आता इकडं तिकडं काही बारीक सारीक गोष्टी सगळ्या.
हां
ही आपली आई, आईच्या दारात उघड करणं बी बऱ्या नाही इथं.
हां हां हां
नारायणगड हा आई आहे ना समाजाची, मराठा समाजाची आई आहे ना.
बरं,
इतर समाजात आपले काही संदेश जाऊ नयेत, बाकीच्या लोकांनी काही बोलू नये, बैठकीत बोला, मीडियाला कुणीच असं वाईट वक्त बोलू नये, अशी माझी एक प्रामाणिकीची खंत आहे मनात.
अच्छा, म्हणजे खंत एक खंत आहे मनात,
किंवा मीडिया समोर काही बोलू नये कुणी असं, किंवा समोर महाराज घ्यावा, चार वयस्कर माणसांनी यावा, बसावं, बोलावं, काय झालंय काय नाही म्हणून, अशी एक मीडियाला सुद्धा विनंती आहे.
पण महाराजांनी समोर यायला पाहिजे ना. बरं, मला सांगा, आता तुम्ही नेहमी नारायणगडाच्या संपर्कात असतात, बाबांनी काही विचार विनिमय केला तुमच्यासोबत, तुमच्यासारख्या लोकांसोबत?
हां, नाही काही कोणाला सांगत नाही असं लोकांचं म्हणणं नाही.
करायला पाहिजे. वैयक्तिक तुमच्यापर्यंत आली बातमी काही बाबांचा निरोप वगैरे?
नाही आली, नाही, काही नाही, काही नाही.
मग बाबांनी कुठेतरी भूमिका घ्यायला पाहिजे, निर्णय घ्यायला पाहिजे.
हा, चार शहाणे माणसं बसून हे करून घ्यायला पाहिजे ना भूमिका. हे लोकांचा उद्रेक थांबायला पाहिजे बाबांनी बी.
ते कुठेतरी बाबांची चूक होते असं वाटतंय?
चूक भावनेच्या भरात झाली का काय, पण वाट काय समन.
नाही, जे झाली ते आहेच, पण आता हे जे प्रकरण मिटवण्यासाठी किंवा लोकांना विश्वास देण्यासाठी त्यांनी एकत्रित यायला पाहिजे.
हा, यायला पाहिजे ना, समोर यायला पाहिजे, बसायला पाहिजे, बोलायला पाहिजे, किंवा काय आहे काय नाही, काय झालंय कुठं कसं काय झालं बोल.
हां, तर आता आज तुम्ही सगळे बैठकीसाठी आला होतात, या ठिकाणी बैठक झाली नाही, बाबा नाही आहेत, आता नेमका पुढची भूमिका काय असणार आहे?
हां, बोलिते ना बाबा, ठरवते ना लोक अजून येते ना समोर, बाबा बी येते ना, बोलते ना लोक, त्याला आलते लोक अजून येतील.
हा हा. रोष आहे जनतेमध्ये जरा,
आहे थोडा रोष, आता काय रोष आहे.
रोष आहे.